नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आणि आज मी आहो वाशिमलाच लागून असलेल्या सागर रावले आणि विशाल रावले यांच्या शेतामध्ये.
नमस्कार.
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 आणि माझ्यासोबत उपविभागामध्ये जे कृषी अधिकारी म्हणून काम करतायत तर वानखेडे साहेब सुद्धा आहेत. आपण ज्या हरभऱ्याच्या शेतामध्ये उभा आहोत, आपला सुद्धा हरभरा असेल आणि बरेच शेतकरी हरभऱ्याबाबत आता त्रस्त आहेत की हरभरा तर आला पण त्यावर अळी येते, घाटी अळी येते आणि मग काय फवारायचं, दुकानामध्ये शोध घेतायत आणि मोठ्या प्रमाणात खर्च होतो किंवा कधी कधी ते नियंत्रण पाहिजे ते नियंत्रण पण मिळत नाहीये.
हो. बरोबर.
तर आज आपण जाणून घेऊ विशाल भाऊ आणि सागर भाऊ यांच्याकडून की त्यांच्या हरभऱ्याचं नियोजन कसं करतात. म्हणजे तुम्ही पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीनेच हे इथं करताय, राईट ना?
हो.
म्हणजे प्रथम आपण बघू की हे ऑर्गॅनिक पद्धतीनं म्हणजे कोणतंही रसायन न वापरता कशा प्रकारे किडीचंही नियंत्रण करतात, परत तुम्ही खत पण देत नाही, कोणतं रासायनिक खत पण नाही, म्हणजे बगर रासायनाचं कसंही नियोजन करतायत.
नाही, कुठले रासायनिक खत नाही. नाही.
आपण सुद्धा कदाचित असं करत असाल, परंतु होऊ शकतं की काही शेतकऱ्यांना त्या पुढे जावं लागतं, म्हणजे त्यांनी आतापर्यंत हे वापरलं नाही.
बरोबर. हो.
तर त्यासाठी वानखेडे साहेब पण इथे हजर आहेत. जे पुढे कीटकनाशकाचे काही पर्याय असतील तर वानखेडे साहेब आपल्याला ते पण सांगायचं आहे. म्हणजे ज्यांनी सध्या हे वापरत नाही आहे आणि आता आळी आली तर त्यांना तो पण पर्याय असेल. तर प्रथम सागर भाऊ आणि विशाल भाऊला विनंती करतो की तुम्ही आता हरभरा पेरलाय, बगर रसायनाचा घेता, तर हे कसं शक्य आहे आणि कधीपासून तुम्ही असं करायला लागलात?
साहेब, आता आम्हाला 9 वर्ष झालेत आणि आम्ही वेस्ट डिकम्पोजर आधारित करत आहे, जे डॉक्टर कृष्णचंद्राजींनी जे काढलेलं आहे, म्हणजे त्यांनी त्यांचा आविष्कार आहे तो.
बर. बर.
तर त्यांनी ते गाईच्या ज्या आपली गाय, देशी गाय आहे, त्या गाईच्या शेणातून त्यांनी ते जीवाणू वेगळे करून ती म्हणजे आपल्या शेतकऱ्यांसाठी एक वरदान असं मी बोलेल.
बर.
कारण की त्याच्यामुळे आता मी 9 वर्षात पाहून राहिलो, माझ्या जमिनीत जो फरक पडलेला आहे तो म्हणजे अतोनात फरक पडला असं मी म्हणेल. आणि म्हणजे आम्ही जे आधी खर्च आणि खतं टाकून जे जमिनी ज्या खराब केल्या होत्या त्या आज या 9 वर्षामध्ये आता तुम्हालाही लक्षात येऊन राहिलं की ते जमीन एकदम नरम आणि सुपीक झालेली आहे.
बरोबर.
कुठलं काही न टाकता ते पीक आमचं म्हणजे चांगल्या रीतीने येऊन राहिलं.
म्हणजे तुमच्या जमिनीत येताना जाणवलं, पाय टाकताना की इथली जमीन अशी नजरेनं पण फील होत आहे, हा मऊ झालेली दिसते, कुठं भेगा दिसत नाहीये.
हा, नरम, बरोबर आहे.
तर हे नक्की जिथं क्वालिटी आहे. आणि तुम्ही 9 वर्षापासून कोणतेही या शेताला खत दिलेलं नाही?
नाही, म्हणजे सुरुवातीला 2 वर्ष जे आम्ही पहिले एक पोतं टाकायचो तर एक पोत्याचं आम्ही अर्ध्यावर आलो.
बर. कोणतंच रसायन? बर. बर.
दुसऱ्या वर्षी त्याला अर्ध्याचा आम्ही अजून म्हणजे 25 किलोचं 10-12 किलोवर आलो आणि तिसऱ्या ह्याच्यात मग 100% आम्ही बंद केलं.
बर. बर. आणि आता 9 वर्षापासून तुम्ही कोणतेही रासायनिक खत यामध्ये देत नाही आणि कोणती कीटकनाशकाची पण फवारणी करत नाही.
काहीच नाही. नाही, नाही.
बरं, हे तुमची पिकं कोणकोणते घेता मग?
आम्ही जे जनरल आपल्या भागात जे शेतकरी म्हणजे सोयाबीन आहे, तूर आहे, हळद आहे, त्याच्यानंतर चना आहे, गहू आहे, चिया सीड्स आहे, किनोवा घेतला होता मागच्या वर्षी.
हा. बर. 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 हो.
म्हणजे जे आपल्या भागामध्ये जे पिकं आहेत ते आम्ही सर्वच घेतो.
म्हणजे हे सर्वच पिकं घेताय आणि ते याला रासायनिक पण वापरत नाहीये.
हो. नाही.
आता याआधी तुमचं सोयाबीन इथं असेल आणि त्यावर तुम्ही हरभरा पेरलाय.
हो. हो.
सध्या या हरभऱ्याची कोणती जात आहे तुमची?
ही फुले विक्रम आहे.
फुले विक्रम.
हो.
बर. आणि यावर आता खत काहीच दिलेलं नाही.
नाही, काहीच नाही.
आधीच्या सोयाबीनला पण खत नव्हतं.
नाही, आम्ही याला
बर
कोणत्याच पिकाला
डिकम्पोजर देतो. आता जसा चना आहे, याला चण्याला आम्ही स्प्रिंकलर मधून देतो.
बर
हा, एकरी 500-1000 लिटर जसं अवेलेबल आहे तसं देतो. आणि सोयाबीनला आम्ही पेरणीच्या आधी त्याच्यात आम्ही जसं पाऊस झाला की ओलावा आला की आम्ही आमच्या ट्रॅक्टर फवारणी यंत्राच्या सहाय्याने म्हणजे आपल्या पायपासारखं शिंपडल्यासारखं आम्ही 500-700 लिटर पर एकर आम्ही टाकून देतो.
बर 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 बर.
हा,
आता डिकम्पोजर एकदा दिलं याला, कधी पेरल्यानंतर स्प्रिंकलरनं पाणी दिलं पहिल्या पाण्याला.
हो हो, पेरल्या म्हणजे पहिल्या पाण्याला आम्ही दिलेले. हा,
आता तुमचं असं दिसतं की फुलोरा अवस्थेत आता आलाय, कुठं कुठं फुलं लागणं सुरू झाली, म्हणजे हे लेट पेरणी आहे तुमची.
हो, सुरू झालेले. हो हो, लेट आहे आमची.
कधी पेरणं झालं इथं?
ही नोव्हेंबर 20 ची पेरणी आमची.
नोव्हेंबर 20 चं पेरणं आहे.
हा,
आता यावर या सीझनला म्हणजे फुलं लागत असताना अनेक शेतकरी आता अळीचा शोध घ्यायला लागतात, म्हणजे अळीसाठी औषधं फवारतात.
हो, बरोबर.
तर तुम्ही आता कोणतंही रसायन वापरत नाही, मग तुमच्या शेतामध्ये अळी येत नाही किंवा आली तर त्यासाठी काय करता?
नाही, आळी येत नाही अशातला भाग नाही साहेब. आळी 100% निसर्गाची देण आहे, ती येणारच आहे.
बरोबर.
पण जी प्रमाण खूपच कमी आहे, कारण की आम्ही जे वापरतो निंबोळी अर्क आहे, दशपर्णी अर्क आहे,
प्रमाण कमी
हा.
आणि हे जे डिकम्पोजर आहे याच्यामध्येच एक घटक असा आहे की तो त्याला आळीला येऊ देत नाही.
बर
म्हणजे आळी जे पतंग आहेत ते एक तर थांबत नाहीत, आणि थांबले तर मग आमचे मित्रकीट आहेत तर ते त्यांना म्हणजे संपवण्याचं काम करतात किंवा त्याला पळवण्याचं काम करतात.
बर. म्हणजे यावर डिकम्पोजरची फवारणी करता का?
फवारण्या करतो, म्हणजे बाकी जे फवारण्या जसं शेतकरी करतात तसे आम्ही पण करतो.
बर. हा.
3-4 फवारण्या आमच्या सुद्धा होतात, पण आमच्या सगळ्या ते घरच्याच निविष्ट आहेत, ज्याच्यात आपला म्हणजे दगडाचा अर्क आहे, डाळींचे न्यूट्रिएंट्स आहेत, बेलफळाचं ते बिल्व रसायन आहे, त्याच्यानंतर मग आमच्याकडे जसं गाईचं शेण, घोड्याचं किंवा रोहीचं वगैरे ते सगळ्या त्याच्यात जे जीवाणू आहेत म्हणजे काही ना काही आपापले तत्व आहेत, तर ते त्याचे सुद्धा आम्ही ती एक स्लरी बनवतो, ती मग आलटून पलटून आम्ही हे सगळे वापरतो.
बर बर. म्हणजे बर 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 बर. हो. बर बर. म्हणजे तुम्ही यावर जे काही फवारायला मटेरियल पाहिजे ते सगळं घरीच तयार करता
सगळं घरचंच आहे
घरीच तयार.
आणि त्याच्याच तुम्ही 3-4 फवारण्या करताय, ज्यामुळे कीड इथं
करतो.
आणि आपल्या परिसरामध्ये हे सर्व वस्तू म्हणजे आपल्या परिसरामध्ये आजूबाजूलाच भेटणार आहेत सर्व.
कमी येते. बरोबर आहे. म्हणजे मार्केटमध्ये मग तुमचं रसायनावर जर पैसा नाही आहे, कीटकनाशकावर नाही आहे, तर तुमचा सगळा खर्च कमी झाला.
हो, बिलकुल
बरं. मग एवढा खर्च कमी केल्यानंतर उत्पादन काय तुम्हाला बाकीच्या एवढं येतं का कसं येतं, कमी येतं?
साहेब. मी आता म्हणजे इतर 10 लोकांशी नाही करणार, मी माझ्या परिसरातले जे शेतकरी आहेत चारी करणं
बर.
शिवार आपलं जे
जे शिवार म्हणू आपण आपल्या भाषेत शेतीच्या, तर त्या शिवारात माझ्या शिवारात ज्या लोकांना जो ॲव्हरेज आला तेवढा नक्कीच आहे, किंवा अर्धा ते एक पोतं 100% मी प्लस आहे, म्हणजे उत्पन्नात, आणि खर्चात जे होईल ते वेगळं,
हो हो हो. बर बर बर. खर्चात तर त्यांच्या तुम्ही अर्ध्याच्याही कमी, कारण पूर्ण खर्च तुमचा वाचून राहिला, फक्त बियाण्याचाच खर्च आहे
50% खर्च.
जी फक्त मजुरी लागते.
तुमचा.
बियाणे पण आम्ही घरचेच वापरतो होतापर्यंत. नवीन जर व्हेरायटी वापरली तर त्याच्यामध्येच फक्त बॅग वगैरे एखादी बाहेर
बर. राईट. म्हणजे हे सरळ वाहन आहे, त्याच्यामुळे तुम्ही दरवर्षी बियाणं आणायचं पण काम नाही,
हो, नक्कीच.
काम.
स्वतःच स्वतः वापरताय.
हो
खूप छान प्रकारे. म्हणजे आपण अनेक शेतकरी पाहतोय की खर्चामुळे परेशान आहेत आणि मग उत्पादन जर कमी आलं तर ती खूप मोठी रिस्क आहे, कारण खर्च खूप केलाय.
हो, खूप मोठं. आणि निसर्गाच्या लहरी पण आहे, त्याच्यामुळे काय उत्पन्नाचं काय होईल ते सांगतात.
परंतु
यावर्षी आपण सोयाबीन मध्ये पाहिलं, सोयाबीन खूप चांगले होते, पण नंतर धुईच्या झटक्याने ते सगळ्यांनाच ते झालं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आता तुम्ही यामध्ये असं दिसते सांबार पण लावलेलं आहे, हे कशासाठी, म्हणजे नेमकं काय याचं प्रयोजन, उत्पादन म्हणून का आणखीन काही याचा इफेक्ट आहे?
हो,
याच्यामध्ये काय केलं आम्ही, हे 6 तासाचं जे अंतर आहे हे साधारणतः 15.5 ते 16 इंच आहे आणि इथे एक मधात फटा पद्धत म्हणून 22 इंच ठेवलेलं आहे.
बर बर.
आता त्याच्यामध्ये एक तर उत्पन्न भेटून राहिलं 6 तासानंतर
म्हणजे किती तासानंतर? 1 2 3 4 6 तासानंतर 1 तास तुमचं मोठा आहे.
6 नंतर मोठं आहे
22 इंचाचं साधारणतः 6 इंचाचा फरक आहे.
बर. हो हो.
तर त्याच्यामध्ये एक तर आंतरपीकही होऊन राहिलं आणि जसं हे पीक आपला जे सध्या सांबार घेतलेला आहे तर त्याची वाढ न झाल्यामुळे याला पिकाला हवा वगैरे भरपूर लागते त्याच्यामध्ये.
बर. हो. बरोबर आहे.
तर जी फटा पद्धत म्हणतात तर ती दोन्ही होऊन राहिलं त्याच्यामध्ये आणि याच्यापासून जे उत्पन्न होऊन राहिलं ते धना आम्ही करून त्याच्या एक वेगळं उत्पन्न भेटून राहिलं परत.
बर. बरोबर आहे. ओके.
आणि ते ट्रॅपचंही काम करते, म्हणजे आळीला पळवण्याचं, म्हणजे जे पतंग आहेत त्यांना पळवण्याचं काम करते जे
हा काम
म्हणजे सांबार जर तिथं लावला तर अळीचे पतंग तिथे येत नाही
सांबार असलं. हा,
प्रमाण
येत नाहीत
असं.
कमी होऊन जातं.
किंवा प्रमाण कमी होऊन जाते.
कोथिंबीरामधून जो एक गंध बाहेर पडतो,
स्मेल हा
हो.
त्या गंधामुळे जर पतंग आले
रिपेलेंट.
बर.
तर ते इकडे तिकडे जेव्हा फिरतात तर त्यांना तो एक आता गंध यायला लागला की ते तिथून
गंध
बरोबर आहे.
निघून जातात, म्हणजे अंडी टाकत नाही.
म्हणजे आता तुमचं हे पाहिलंय, तुमच्या शेतातला सांबार जर असा तोडला असं करतोय म्हटलं तर आता हाताचा वास जात नाही
हा हो
हा.
एवढा, म्हणजे हे सांबार पूर्ण तोडलाही नाही मी,
हो,
हो.
मार्केटमध्ये असं होत नाही.
फक्त तोडला नाही.
आणि तुमचं म्हणणं आहे की हा जो काही गंध आहे त्यामुळे इथं पतंग कमी अंडी टाकतात.
हो
आणि म्हणजे तुम्ही या ठिकाणी असं दिसतंय की कोणतंही रसायन वापरत नाहीये, मार्केटमध्ये जायचं काम नाहीये आणि तुमचं सगळं नियंत्रण पण करताय आणि उत्पादन पण बाकी शेतकऱ्या एवढं किंवा हे अर्धा क्विंटल त्यापेक्षा जास्त बनवतात.
हो, कामच नाही. नक्कीच शिल्लक आहे
साहेब आम्ही अजून एक पाहिलं की जसं आता हे सध्या चना आहे, पण सोयाबीनच्या संदर्भातलं जर पाहिलं तर सोयाबीनवरती आळी दिसते,
ॲव्हरेज का.
हा,
पण ती म्हणजे खूप कमी प्रमाण आहे त्या याच्यावर शेंगावरती जाण्याचं.
बरोबर आहे.
हा, म्हणजे कधी कधी आळी असल्यानंतरही नुकसान नाही करत ती,
राईट.
आणि साहेब कसं आहे ते की म्हणजे निसर्गाची देण आळी येणारच आहे.
हो.
जे नुकसान म्हणजे आपण औषधी मारल्यानंतर सुद्धा तुमचं 5% नुकसान ठेवलेलं आहे.
बरोबर.
तर आमचं म्हणणं आहे की मग त्यांनाही म्हणजे त्यांनी जरी खाल्लं तर त्याचं म्हणजे तुमच्या एवढंच नुकसान आमचंही आहे. म्हणजे जे केमिकल वापरतात किंवा रसायन वापरतात तर त्यांचंही तेवढंच नुकसान आहे.
राईट. बरोबर आहे.
कदाचित आमचं त्याच्यापेक्षा कमी असेल, कारण की आमच्या ज्यात बाकीचे जीव खूप वाढले, जसं मधमाशा असतील, गांधील माशा असतील, तर त्याच्यामुळे आमचं जे झाडांचं परागीकरण आहे ते खूप चांगल्या रीतीने होऊन राहिलं.
बरोबर. खूप चांगलं आहे.
आता आम्ही तुरीच्या वेळेस पाहिलं साहेब की अक्षरशः जेव्हा स्प्रे करून राहिलो, म्हणजे व्हिडिओ सुद्धा आहे आमच्याकडे, की त्या मधमाशा अशा उडतात किंवा जे भुंगे पतंगे आहेत ते उडून आपल्या मागे जाऊन बसतात.
बरोबर. बरोबर.
आणि
ताबडतोब मागे जातात
बरोबर.
ते जर तुमचं केमिकल असेल, तुम्ही एका कोपऱ्यात सुरू करा,
केमिकलच्या याच्यामध्ये
हा.
ते बाहेर निघून जातात,
तुमचे सगळे पतंग गायब होतात. म्हणजे एवढंच काय, आमच्या शेजाऱ्यांनी जर केमिकलचा स्प्रे सुरू केला की ते आमच्या शेतातले सुद्धा
बरोबर.
कमी होऊन जातात.
पतंगे किंवा ते बाहेर जातात.
येस.
आणि साहेब आता जसं चण्याचं म्हणजे मागच्याही वर्षी आमचा 10.5चा ॲव्हरेज राहिलेला आहे, म्हणजे कुठलंही न वापरता.
बर.
तर मागच्या वर्षी सोयाबीनचाही 10 10.5चा ॲव्हरेज आमचा राहिला.
बरोबर.
या वर्षी तर आता सगळ्यांचेच ॲव्हरेज घटलेले आहेत. तर माझ्या परिसरामध्ये 5 5.5चा ॲव्हरेज आहे, तर माझा 5.5 6चा आहे, काही 5 5.5चा आहे, काही 6चा आहे.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
तेवढा ॲव्हरेज तो म्हणजे कायम आहे तो. म्हणजे
म्हणजे आपण बघू शकतोय किंवा डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत शासनामार्फत मोठ्या प्रमाणात नैसर्गिक शेतीबाबत एक योजना चालू आहे.
हो.
अनेक शेतकऱ्यांना आपण त्याकडे वळवण्याचा प्रयत्न करतो, परंतु अनेकांचा विश्वास नसतो. परंतु नक्कीच सागर भाऊ आणि विशाल भाऊ तुमची जर शेती बघितली, जो शेतकरी जर इथं आला तर नक्कीच तो योजनेच्या मागे न लागता त्याला माहिती आहे की आता माझाच खर्च वाचत आहे, तर तो स्वतःहूनच नैसर्गिक शेती करू शकतोय, निसर्गाच्या भरोश्यावर तो शेती करू शकतोय आणि एक चांगलं शाश्वत उत्पादन नक्कीच घेऊ शकतो.
हो. हो. नक्की. थोडी मेहनत तर करावंच लागते.
बरोबर.
म्हणजे
तरीपर्यंत आता काही शेतकरी असतील की आता शक्य नाही त्यांना, आता लगेच पहिलं सीझन आहे आणि त्यांच्या शेतामध्ये हरभरा पण चांगला आहे, कीड येईल आणि बाकी तुम्ही जशा घरी निविष्ठा बनवल्या त्यांनी घरी निविष्ठा बनवलेल्या नसतील आणि होऊ शकते आता आळी आली तर मात्र वानखेडे साहेब त्यांना ते नियंत्रण करणं आता आवश्यक पण आहे.
नाही. हो. नाही.
तर त्यासाठी आता हे पर्याय केले नाही आणि जर रसायनावर जायचं असेल, जसं हे सागर भाऊ विशाल भाऊला आता रसायनाची आवश्यकता नाही आहे, पण काही शेतकऱ्यांना आहे, तर तुम्ही काय सजेस्ट कराल या हरभऱ्यामध्ये त्यांनी काय करायला पाहिजे त्यांच्या शेतामध्ये?
आता यांच्या शेतामध्ये तर हे रासायनिक वापरत नाहीत आणि रासायनिक वापरण्याची याची गरज मागची 9 वर्षापासून नाहीच आहे.
बरोबर.
आणि यांना जे कीटकनाशक बनवायचे आहेत ते जे वनस्पती जे अर्क काढून तयार करतायत त्यामुळे यांना रासायनाची गरज नाही आहे. पण इतर शेतकऱ्यांसाठी की जे हे सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेती करत नाहीत आणि रसायनांचा वापर करतात त्यांच्यासाठी मात्र एक आता आपल्याला एक संदेश देता येईल. काही हरभरा पीक फ्लॉवरिंग स्टेजला फुलावस्थेत आहे, काही फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये झालेलं आहे आणि घाटे अवस्थेत आहे.
बरोबर.
अशा वेळेस घाटे आळी आलेली आहे काही भागामध्ये आणि जे आहे आता ज्यांचं फुलाचं रूपांतर घाट्यात होत आहे त्याच्यावर येण्याची शक्यता आहे. आणि काही ठिकाणी वातावरणात थोडंसं ढगाळ वातावरण येत असल्यामुळे हरभऱ्यावर करपा म्हणजे पानावर करपा पण सुद्धा येत आहे. तर यासाठी अळीच्या नियंत्रणासाठी आपण सर्वात पहिले इमामेक्टिन बेन्झॉइट 5 HG 5 gram प्रति 10 लिटर पाण्यासाठी आपण याचा साध्या पंपासाठी उपयोग करतो.
बरोबर. बर.
क्लोरोन्ट्रिनोपाल 17.5 HG 2.5 milli प्रति 10 लिटरसाठी वापरतो आणि लॅमडा सायलेथ्रिन 15 मिली प्रति 10 लिटर पाण्यासाठी वापरतो.
बरोबर.
जर पानावर करपा येत असेल का काही ठिकाणी मुळकूज लागलेला असेल तर अशा ठिकाणी आपण मेटॅलॅक्झिल प्लस मँकोजेब म्हणजे रिडोमिल गोल्ड म्हणून मार्केटमध्ये आहे त्याची एक फवारणी आपण करतो.
बरं.
काही ठिकाणी जर मुळकुजाचं प्रमाण जास्त वाढलं असेल तर ॲल्युमिनियम फॉस्फेट इलिएट म्हणून आहे 30 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात सोबत एकत्र करून कीटकनाशक आणि बुरशीनाशक, आणि ज्या ठिकाणी झाडांची वाढीची अवस्था असेल अशा ठिकाणी 1261 किंवा 05234, जर फांद्याच्या स्टेजला असेल तर 1261 आणि फ्लॉवरिंग स्टेज आणि त्याच्या पुढच्या जर घाट्या अवस्थेत जात असेल तर 05234 50 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात वापरून अशी फवारणी करण्याचा आपण एक संदेश देत आहे.
बर.
यांच्या शेतामध्ये एक विशेष असं जाणवलं आहे की हरभऱ्यामध्ये जनरली एक 5 ते 10% मर रोग लागतो, पण या शेतामध्ये 0.0 म्हणजे एक झाड सुद्धा नाही.
बरोबर आहे. राईट. म्हणजे आपण पूर्ण असं पाहतो.
म्हणजे एक जर कुठे जर पूर्णपणे नजर टाकली त्याच्यात कुठेही मर रोग नाही.
येस येस.
विशेष म्हणजे पानावर मागे आपल्या 8 दिवसापूर्वी ढगाळ वातावरण झालं होतं, कुठेही पानावर करपा नाही, हे एक विशेष आहे.
हो, बरोबर.
पण आता ही अवस्था बाकीच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असेलच असं नाही.
राईट.
नाही.
नाही, म्हणजे आता अनेक शेतकऱ्यांचे पाहतोय आपण तर खरगडेच्या खरगडे मर आलेली आहे,
हो.
हा
गॅप तयार झालेला आहे, तुमच्या संपूर्ण शेतामध्ये कुठंच दिसत
शेजाऱ्या शेतामध्ये
नाहीये.
नाहीये.
नाही, हे
आणि ते तुमचं जे जैविक पद्धतीने करताय
जैविक आहे.
साहेब 9 वर्ष आधी अशी परिस्थिती होती की 50% क्षेत्र आमचं, जसं 4 एकराचं जर एक बारा आहे त्याच्यामधलं 2 ते 2.25 एकरापर्यंत आपला हरभरा जळून जाय, अशी परिस्थिती होती.
किंवा हा, बर,
ते नंतर आम्ही विचार केला की आता याच्यानंतर भविष्यात आपल्याला कधीही हरभरा घ्यायचं काम नाही, तर तूर घ्या किंवा मग गहू.
बरोबर बरोबर.
सर एक अजून मी सांगू म्हणजे इच्छितो, जसं आता जे कीड नियंत्रणाचं साहेबांनी केमिकल तर सांगितले, पण केमिकल वादा सुद्धा जसं आपलं गाईचं शेण आहे, गावरानी गाईचं, देशी गाईचं, ते एकरी 1 किलो शेण म्हणजे आपलं जे काही आपण घेऊ स्प्रेसाठी, त्यात एकरी 1 किलो जर शेण आपण चांगलं पाण्यात घोळून, म्हणजे ताजं शेण
हो, बर, बरोबर,
सडा पातळ करून
सड्यासारखं आपण आणि त्याला वस्त्रगाळ करून जर आपण स्प्रे केला तर तोही खूप मोठा तुम्हाला कीड नियंत्रण आणि बुरशी नियंत्रणासाठी तो म्हणजे रेडीमध्ये, म्हणजे किंवा करून ठेवा निविष्ठा वगैरे काही नाही.
हा हा,
गेले गाईच्या खालचं किलोभर एका एका एकरासाठी 1च किलो शेण आणलं, ताजं शेण डायल्यूट केलं पाण्यामध्ये, वस्त्रगाळ केला आणि स्प्रे केला तरी तुम्हाला 100% त्याच्यामध्ये किडीसाठी नियंत्रण भेटते, ही माझी खात्री.
ताजं
बरोबर आहे.
आणि तुम्ही कापूरही घेऊ शकता किंवा हिंग घेऊ शकता.
म्हणजे यांना की हा, ते किती टाकायचे त्यामध्ये?
म्हणजे जसं आता कापूर समजा आपल्या एका पंपासाठी आपल्या ज्या वड्या भेटतात तर त्या आपण समजा 2 सेट जर टाकले तर ते चालते.
बर
म्हणजे 5 ते 10 रुपयाचा एका पंपा, सॉरी म्हणजे 25 ग्राम आपण धरू एका एकरासाठी.
बर
जर भीमसेनी असेल तर 25 ग्राम एका एकरासाठी तुम्हाला कापूर सफिशियंट आहे. म्हणजे ते इव्हन तुमच्या घाट्यातली सुद्धा आळी काढण्याची ताकद ठेवतो कापूर.
बर बर.
हा,
म्हणजे यांना अळ्या मरतायत काय पतंग इथं अंडी देत नाही, काय होते?
दोन्ही होते. पतंग आळी देणार नाही ते रिपेलेंट, ते काम जर नाही आला तर ते रिपेलेंट करून देईल, आणि
रिपेलेंटचं काम
हो,
आला असेल तर ती घाट्यात सुद्धा गेलेली आळी काढण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे, कापूर आणि हिंग.
नक्कीच. म्हणजे तुमचे प्रयोग सागर भाऊ खूप छान आहेत.
हा हा,
म्हणजे आता मला वाटतं की कितीतरी आता आपण फक्त हरभऱ्याबाबत ऐकतोय, परंतु तुम्ही ऑलरेडी प्रत्येक पिकाबाबत तुमची कॅफेटेरिया ठरलेला आहे.
हो, बिलकुल, हो हो
म्हणजे तुरीसाठी काय करायचं आहे, तुम्ही इव्हन ज्या पिकाला जास्त खतं लागतात ते म्हणजे हळद, आणि हळद सुद्धा तुम्ही बिना रासायनाची घेताय, म्हणजे ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे.
हो, बिलकुल सर, आपण ती सुद्धा पाहू.
नक्की नक्की आपण हळदीमध्ये पण जाऊ आणि ते पण बघू.
<laughs> बिलकुल,
सो शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण पण सागर भाऊ, विशाल भाऊ सारखी शेती करू शकता आणि या रसायनावरचं आपलं जे परावलंबित्व आहे ते आपण कमी करू शकतोय आणि शाश्वत शेती करू शकतो.
हो,
परंतु त्यासाठी विश्वास महत्वाचा आहे.
खूप खूप जरुरी,
विश्वास फक्त ज्ञानाने येणार नाही.
सर्वात महत्वाचं.
तर नक्कीच सागर भाऊ, विशाल भाऊ यांच्या शेतीला जर आपण भेट दिली, संपर्कामध्ये जर आलो तर आपला विश्वास वाढेल आणि आपण त्या पद्धतीने शेती करू शकाल.
अनुभवाने.
वानखडे साहेब नमस्कार, तुम्ही पण आपण खूप छान माहिती दिली, आपले पण धन्यवाद.
धन्यवाद.